देवळा तालुक्यातील वाखरीच्या कापराई व चिचबारी शिवारात बिबट्याचा वावर वाढल्याने आणि शेतकऱ्यांवर त्याचे हल्ले होऊ लागल्याने भीतीचे वातावरण असतानाच शुक्रवार दिनांक 21 रोजी वाखरवाडी तालुका देवळा येथे राहत असलेले युवक अक्षय हिरामन निकम, वयवर्ष 19, हा युवक सायंकाळी 5 वाजता मोटरसायकलने चांदवड येथून येत असताना चिचबारी घाटाच्या पायथ्याशी बिबट्याने अचानक हल्ला केल्याने सदर युवक मोटरसायकलवरून खाली पडला. बिबट्याचा प्रतिकार करत असताना त्याने जोरजोरात आरडाओरडा केल्याने तेथील येणाऱ्या जाणाऱ्यांनी धाव घेतल्याने बिबट्याने काढचा पाय घेतला. यात अक्षयच्या शरीरावर बिबट्याच्या नखांमुळे मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या असून उपचारासाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण तेथे त्यावरील लस उपलब्ध नसल्याने तातडीने मालेगाव येथे पाठवण्यात आले असून या पार्श्वभूमीवर पिंजरे बसवण्याची मागणी होत असून देवळा वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव, वनपाल प्रसाद निकम, वनरक्षक विजय पगार यांनी स्थळ पाहणी करून रुग्णालयात जखमी युवकास भेट दिली.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.